इयत्ता दहावी भाग दोन या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात आपण प्रकरण सहावे प्राण्यांचे वर्गीकरण या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. प्रकरणाच्या सुरुवातीचा भाग थोडे आठवा या अनुषंगाने विचारलेली माहिती विद्यार्थ्यांनी पाठ सुरू करण्यापूर्वी वाचन करून यावी. पान नंबर बासष्ट वरील प्राणी वर्गीकरणाचा इतिहास याखाली दिलेली माहिती, उदाहरणार्थ वेगवेगळ्या अभ्यासकांनी वेळोवेळी प्राण्यांचे वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. इथपासून ते अलीकडच्या काळात कार्ल वूज यांनी प्राण्यांचे वर्गीकरण केलेले आहे. इथपर्यंतचा भाग हा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याखालील भाग प्राणी वर्गीकरणाची पारंपरिक पद्धत यानुसार दिलेली माहिती, त्याचबरोबर चौथा मुद्दा हृदय असेल तर ते पृष्ठबाजूस असते, इथपर्यंतची माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर त्रेसष्ट वरील सहा पॉईंट तीन ओक तक्त्याच्या खालील माहिती ही आतापर्यंत प्रचलित असलेली इथपासून ते यासारख्या काही मुद्द्यांचा आधार घेतलेला आहे. ही माहिती अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर चौसष्ट वरील प्राणी वर्गीकरणाची नवीन पद्धत यामधील अ रचनात्मक संघटन इथून परंतु पूर्ण अवयव संस्था तयार झालेल्या नसतात इथपर्यंतचा भाग हा अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर पासष्ट या पानावरील सर्व माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. ही सर्व माहिती ही पूर्णपणे अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर सहासष्ट वरील देहगुहा आणि खंडीभवन या संदर्भातली माहिती ही सुद्धा अवांतर वाचनासाठी असून पूर्णपणे वगळलेली आहे. पान नंबर अडुसष्ट वरील माहीत आहे का तुम्हाला या संदर्भात आंघोळीच्या स्पंजासंदर्भातली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर ऐकावे ते नवलच या चौकटीतली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकोणसत्तर वरील इंटरनेट माझा मित्र या अनुषंगानं माहिती मिळवण्यास सांगितलेली आहे. हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहे. याच पानावरील माहिती मिळवा गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र का म्हणतात आणि जळू या प्राण्याचे आयुर्वेदिक उपयोग हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर सत्तर वरील विचार करा या संदर्भात विचारलेले हे प्रश्न स्वयं अध्ययनासाठी आहेत. याच पानावरील तळाकडची माहिती ऐकावे ते नवलच आणि पुस्तक माझे मित्र या दोन चौकटीतली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकाहत्तर वरील माहित माहीत आहे का तुम्हाला या संदर्भात दिलेली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर चौऱ्याहत्तर वरील जरा डोके चालवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर पंच्याहत्तर वरील जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची, पुस्तक माझे मित्र आणि हे नेहमी लक्षात ठेवा या तीन चौकटीतली सर्व माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. अशा रीतीने प्राण्यांचे वर्गीकरण या प्रकरणामधील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती आपण घेतलेली आहे. धन्यवाद.